अपार कष्टातून त्यांनी यश मिळवलं. शून्यातून विश्व निर्माण करत आज यशस्वी उद्योजिका म्हणून त्यांचं कौतुक होतंय. त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. महिलांनी न्यूनगंड बाजूला ठेवून आत्मनिर्भर बनावं असं आवाहन रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी केलं. रोटरी आणि bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं उद्योजकांच्या सन्मान सोहळ्यात त्या बोलत होत्या. Rotary club of Kolhapur Midtown आणि bhageerathee महिला संस्थेच्या पुढाकारातून हॉटेल वृषाली इथं यशस्वी महिला उद्योजिकांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी रोटेरियन डॉक्टर रमेश खटावकर यांनी महिला उद्योजिकांच्या कार्याची माहिती दिली, तर या महिलांच्या कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केल्याचं BS Shimpugade यांनी सांगितलं. कौटुंबिक जबाबदाऱ्या पेलत महिलांनी उद्योग व्यवसाय सुरू केला. प्रचंड मेहनत, आत्मविश्वास आणि दूरदृष्टी यातून त्यांनी व्यवसाय वाढवला, अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिला, ही अभिमानाची बाब आहे असं प्रतिपादन सौ अरुंधती mahadik यांनी केलं. महिला उद्योजिकांचा हा यशस्वी प्रवास अन्य महिलांसाठी प्रेरणादायी आहे असं त्या म्हणाल्या. यावेळी प्रिया पाटील, अपर्णा चव्हाण, साधना कापसे, कल्याणी पेनगोंडा या महिला उद्योजिकांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या पुरस्कारामुळे काम करण्यासाठी आणखी बळ मिळालं असा विश्वास पुरस्कार विजेत्या महिलांनी व्यक्त केला.
कलापुरी हे माझं मॉडेल आहे. कलापुरी ही Kolhapur ची संस्था आहे आणि कलापुरीमार्फत Kolhapur चे जे 20,000 कारागीर आहेत आणि जे 10+ क्राफ्ट्स आपल्या इथे प्रॅक्टिस केले जातात, त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यावा ह्या अनुषंगाने मी सुरू केलेला हा प्रवास. आणि त्या अनुषंगाने कोल्हापुरी चप्पल, महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल ज्वेलरी, हँडमेड बास्केट्स किंवा टेराकोटा हँडीक्राफ्ट्स हे 4 क्राफ्ट्स चे क्लस्टर्स आम्ही आज एस्टॅब्लिश केलेले आहेत. आणि त्या कामाचा एक गौरव म्हणून आजचा हा पुरस्कार. हा पुरस्कार रोटरी क्लब ऑफ मिडटाऊन Kolhapur यांच्यामार्फत देण्यात आला आणि मी आभारी आहे अरुंधती मॅम, शिंपुगडे सर आणि तगारे सर यांचं की त्यांनी मला कन्सिडर केलं ह्या अवॉर्डसाठी.
माझा उद्देश असा आहे की जे केमिकलयुक्त पदार्थ मिळतात तसं न मिळता घरगुती पदार्थ लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी सगळे पदार्थ, शेंगा चटणी, कडक भाकरी, विविध प्रकारचे लोणचे, मसाले आम्ही हे घरगुती करून, म्हणजे माझं मॉल आहे, म्हणजे शॉप आहे तर राजारामपुरी एरियात. मग घरगुती पदार्थ लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मी हा फूड प्रोडक्ट चालू केला आणि ह्या अवॉर्डसाठी मला हे नेमून केल्याबद्दल रोटरी क्लबचे आणि अरुंधती मॅडमचे खूप खूप धन्यवाद.
मी सुरुवात एका मशीनपासून केली होती. आता माझ्याकडे 4 मशीन आहेत. एका मशीनवर 10,000 पर डे पत्रावळे तयार होतात. 4 महिला कामगार कामाला आहेत आणि माझं प्रोडक्शन पण आता खूप वाढलेलं आहे.
आणि मी रोटरी क्लब ऑफ क्लबची आणि bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती mahadik यांनी मला पुरस्कार दिल्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे.
रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून आयोजित केलेल्या पुरस्कार वितरण आणि सत्कार सोहळ्याला समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये अनिरुद्ध तगारे, दीपक मिरजे, केतन मेहता, विकास राऊत, सचिन माने, राहुल पाटील यांचा समावेश होता.